कडेगाव येथे नुकत्याच झालेल्या डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमानंतर कामगार मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना परिसरात उभारलेल्या माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या लोकतीर्थ स्मारकास भेट दिली. त्यांचे स्वागत आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी केले. साहेबांच्या कार्यास उजाळा देत विविध विषयावर दोघांमध्ये चर्चा झाली. कवठेपिरान येथे उभारण्यात येणाऱ्या पैलवान मारुती माने यांच्या स्मारकाच्या पार्श्वभूमीवर एक चांगले व सुसज्ज स्मारक उभा करण्याच्या अनुषंगाने माहिती घेण्यासाठी पालकमंत्र्यांनी कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मारकाला भेट दिली असल्याचे सूत्रांकडून समजते. यावेळी माजी आमदार मोहनराव दादा कदम, माननीय शांताराम बापू कदम, माननीय सुरेश बापू आवटी तसेच कारखान्याचे संचालक व इतर मान्यवर उपस्थित होते.